एरंडोल शहराजवळील इंग्लिश मीडियम स्कूलजवळ ट्रकने चिरडल्यामुळे पती पत्नीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज 16 ऑगस्ट शुक्रवार रोजी घडली आहे. अविनाश विजयसिंह पाटील वय 52 व पत्नी मीनाबाई अविनाश पाटील वय 48 असे मृत पती पत्नीचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, एरंडोल शहराजवळील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील न्यू इंग्लिश स्कूलसमोर संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास चाळीसगाव येथून अविनाश विजयसिंह पाटील व मीनाबाई अविनाश पाटील हे दोघे पती पत्नी पिंपळकोठा येथे नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी गेले होते. अंत्यसंस्कार आटोपून परत जात असताना एरंडोल शहरापासून न्यू इंग्लिश स्कूलसमोर मागून येणाऱ्या भरधाव ट्रकने चिरडल्यामुळे दोघांचाही जागीच मृत्यू झाला. पुढील तपास उपनिरीक्षक शरद बागल हे करत आहेत. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांसह नागरिकांनी गर्दी केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक शरद बागल व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मृतांना एरंडोल ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. गुन्ह्याची कार्यवाही पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली उशिरापर्यंत सुरू होती.